नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओचा विषय शॉर्टकटमध्ये TTMM. TTMM म्हणजे TTMMचा अर्थ असा होतो की तुझं तू आणि माझं मी. तर TTMMचं मिनिंग असं असतं की कॉन्ट्रीब्युशन करून Party करायची. हा विषय आपण अशासाठी घेतला आहे की मला तर प्रामाणिकपणे सांगा की तुम्हाला आत्तापर्यंत दिवाळीला जेवायला किंवा फराळाला किती जणांनी बोलवलं? कारण काय झालं आहे की आजकाल हे कोणी कोणाला काय असं जेवायला वगैरे बोलवत नाही किंवा फराळाचं वगैरे करायला बोलवत नाही. कारण आपण कसं झालं आहे की द्या आणि घ्या. कोणी आपल्याला बोलवलं की आपण त्याला बोलवणार, त्यांनी नाही बोलवलं आपण त्याला नाही बोलवणार. तर हे आपण काय झालं आहे, व्यावसायिक झालो आहे, आपण प्रोफेशनल झालो आहे. तर माझं काय म्हणणं होतं की जर आपल्याला एकत्र यायचं असेल, Party करायची असेल, तर मला सगळ्यात हा प्रकार खूप आवडतो. सगळ्यांनी मिळून कॉन्ट्रीब्युशन करायचं, सगळ्यांनी मिळून खर्च करायचा, सगळ्यांनी मिळून एन्जॉय करायचं. कोणी कोणाला बोलवायला नको, कोणी कोणाच्या इथं जायला नको, कोणी कोणाचे उपकार नको. तर माझं तेच म्हणणं होतं की आता दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, जर आपल्याला Party वगैरे करायची असली तर आपण काय करू, TTMM करू. TTMM म्हणजे सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन करायचं, सगळ्यांनी जेवण वगैरे करायचं, कुणाला काय एन्जॉय करायचं असेल त्यांनी त्या प्रकारे एन्जॉय करायचं. कुणाची वाट बघत बसायचं नाही की आता हा मला बोलवल फराळाला, तो मला बोलवल फराळाला. तुमच्या मनात ज्या काही आयडिया आहेत की बुवा मला असं एन्जॉय करायचं, मला फराळाचं करायचं आहे, मला नॉनव्हेज खायचं आहे, कोणाला समजा काय थोडीफार ड्रिंक करायची असेल तर ते आपण आपल्या पद्धतीने करू शकतो. तर दुसरं मला बोलवल, मग मी दारू पिईल, मग मी मटण खाईल, मग मी जेवण करेल, मग मी फराळाचं करेल, हे गोष्टी अपेक्षा करणं आजकालच्या काळामध्ये चुकीचे आहेत. तर माझं तुम्हाला एवढंच विनंती आहे की सगळ्यांना Party आवडते, असं एकही माणूस नाही की ज्याला Party आवडत नाही किंवा एकत्र जेवायला आवडत नाही. तर आपण काय करू की एक ग्रुप तयार करू, ज्यांनी काय करायचं बा, काय तुम्हाला जे काही पार्टीचा मेनू असेल त्याप्रमाणे पैसे गोळा करायचे, सगळ्यांनी मिळून एकत्र परचेस करायचं, एक ठिकाणी जमायचं आणि सगळ्यांनी मिळून त्या पार्टीचा आनंद घ्यायचा. आणि लोक वाट बघत बसतात की हा मला बोलवल, मग हा मला Party देईल, हा मला खर्च करेल. तर कशाला कोणाचे उपकार घ्यायचे आणि कशाला कोणाची वाट बघत बसायची. आपण जे मित्र मित्र आहेत, ज्यांना वाटतं आहे की आपण खावं प्यावं, मजा करावी, Party करावी, तर त्यांनी एकत्र या, पैसे कॉन्ट्रीब्यूट करू आपण. कॉन्ट्रीब्यूट केल्यामुळं काय होतं की आपण मनसोक्त पार्टीचा आनंद घेतो. कोणाचे उपकार नको बाबा, ह्यानी मला खाऊ घातले, ह्यानी मला खर्च केला. तर मला असं वाटतं की Party करावी कॉन्ट्रीब्युशन करून, म्हणजे कोणाला टेन्शन येत नाही, कोण लाजत नाही, मन मोकळेपणाने म्हणतात अरे हे आणू आपण, ते आणू आपण. तर तुम्ही आता हा व्हिडिओ ऐकून मला सांगा की आपण अशी Party करायची का, गेट टुगेदर कुठं करायचं तर कुठं करायचं. तर मी वाट बघतोय तुमची, मला फोन करा आणि कमेंट करून सांगा जर तुम्हाला एन्जॉय करायचं असेल, Party करायची असेल तर. नमस्कार.